नर्मदे नमस्कार.
नर्मदे हर.
हे बाबाजी आपल्याला बडवानीपासून साधारणतः एक 11 किलोमीटर मागे ते आपल्याला भेटले होते. तर हे ह्या गृहस्थांना साधारणतः एक 6 नंतर म्हणजेच रॅटेली काय ना रेटिना, हा रेटिनाचा प्रॉब्लेम आहे.
रेटिना प्रॉब्लेम.
तर त्या गृहस्थांबरोबर आम्ही दोघे इथे आलो आहोत इथे बडवानीमध्ये आश्रमामध्ये. आज ते काही कारणास्तव म्हणजे त्यांचा भाऊ आता ब्राह्मणगाव म्हणजे इथे आहे, तिथे थांबले होते. त्यांच्या पायाला प्रॉब्लेम झाला होता म्हणून काही कारणास्तव ते परत मागे जात आहेत. तर त्यांची परिक्रमा इथेच बंद झाली आहे. त्यांचा प्रवास ते आता पुढच्या वर्षीसाठी त्यांना शुभेच्छा. पुढच्या वर्षी त्यांना त्यांचा ध्यास आहे की नर्मदा परिक्रमा करायचीच. तर नर्मदा माईला माझी एक विनंती आहे की त्यांची परिक्रमा पुढच्या वर्षी नक्की पूर्ण होऊ दे, ही चरणी नर्मदा माईची चरणी प्रार्थना. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. माऊली ते आपल्याला अनुभव सांगणार आहेत आतापर्यंत त्यांनी प्रवास केला त्याचा.
नर्मदे हर. नर्मदे हर. मी संतोष बनसी गाडवे. मला रॅटिनाचा प्रॉब्लेम, अंधारात मला दिसत नाही आहे. तरी पण मी एक विश्वासाने निघालो होतो की आपण परिक्रमा करू. आम्ही दोघे भाऊ आहे. तर माझ्या भावाच्या सोबतीला एक होते, व्यवस्थित व्यक्ती होते, ते त्यांना सांभाळत पुढं पुढं आणत होते. आणि माझ्या सोबतीला देखील हे विशाल साहेब आहेत, त्यांनी पण मला भरपूर सहकार्य केलं. पण माझ्या भावाची तब्येत थोडी नॉर्मल ठीक नसल्यामुळे मला परत परत त्याच्याबरोबर रिटर्न जावं लागते. म्हणून मी इथपर्यंत माझा प्रवास झाला आहे व्यवस्थितरित्या, सर्व काही चांगलं आहे. नर्मदा मैयाचा परिक्रमा करणं खूप चांगलं आहे. तर कुणी यायची इच्छा असेल तर एक वेळेस करून बघा ती परिक्रमा.
नक्की.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदा माई पुढच्या वर्षी नक्की तुमच्या हातून ही परिक्रमा पूर्ण करणार. नर्मदे हर.
नर्मदे हर.